गुढीपाडव्याच्या दिवशीच राज्यातील 3 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांवरती आसमानी संकट कोसळलंय. महाराष्ट्रातील वर्धा, जळगाव आणि अमरावती या 3 जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. विशेष म्हणजे काही भागात गारांचा देखील पाऊस पडलाय. वर्धा शहरासह जिल्ह्यात काल अवकाळी पाऊस बरसलाय. त्यानंतर आज सकाळी विविध भागात पुन्हा पावसाच्या सरी कोसळलेल्या आहेत. मध्यरात्री विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडलाय. मध्यरात्रीच्या सुमारास वर्धा शहरात गारपीट देखील झाली आहे. अवकाळी पावसामुळे उकाड्यापासून दिलासा मिळालाय, पण शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. अवकाळी पाऊस गारपिटीमुळे उन्हाळी पिकांसह अन्य पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर रात्री 8-8:30च्या दरम्यान देखील अमरावतीमध्ये गारपिटीसह वादळी वाऱ्याचा पाऊस झालाय. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यात आज सकाळी गारपिटीसह वादळी वाऱ्याचा पाऊस पडलाय. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. चांदूर बाजार तालुक्यातील गहू, संत्रा, कांदा यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
काढून राहिली ना ती क्वालिटी, क्लिअर कट क्वालिटी आहे ते. नाही बा तुमच्यापेक्षा हे बघ.